Rahul गांधींनी सर्वात आधी भाजपवर आणि नरेंद्र मोदींवर अदानींचं नाव घेऊन टीका केली होती. सुरुवातीला त्यांनी अनेक उद्योगपतींची नावं यासोबत जोडली, पण त्यात नंतर फक्त अदानींचं आणि अंबानींचंच नाव शिल्लक राहिलं. विरोधी पक्ष सुद्धा एकंदरीत त्याच लाईनवर सत्ताधारी भाजपवर टीका करत असतो, पण Sharad Pawar हे त्याला अपवाद दिसतात. त्यांचे गौतम अदानींसोबतचे पूर्वीपासूनचे संबंध त्या पाठीशी असल्याचं बोललं जातं. पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आलाय. एका अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्न समारंभात जेव्हा Sharad Pawar, Gautam Adani आणि Devendra Fadnavis एकत्र दिसले तेव्हापासून सोशल मीडिया या फोटोनी आणि या व्हिडिओंनी जाम करून टाकलाय. कार्यकर्त्यांनी भांडायचं आणि नेत्यांनी एकत्र यायचं या टाईपच्या मथळ्याखाली जोरदार चर्चा सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. अर्थात यामागे इतरही अनेक अदृश्य शक्ती काम करत असतात, त्याचीच उकल करण्याचा प्रयत्न या व्हिडिओत करूया आणि सत्ताधारी तसेच विरोधक यांच्यात सुरू असलेलं हे नॅरेटिव्ह वॉर समजून घेऊया. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. विरोधकांनी आरोप केला म्हणून मोदींनी अंबानी किंवा Adani यांना सरकारकडून मिळणारे प्रोजेक्ट थांबवले नाहीत. त्यामुळे हे नॅरेटिव्ह किंवा लोकांच्या मनात शंका यायला पुरती जागा मिळाली की सरकार या मोठ्या उद्योगपतींना पाठीशी घालतं. त्यामुळे दोन हजार एकोणीस पासून Rahul गांधींनी हे नॅरेटिव्ह चांगलंच रेटून धरलं. सुरुवातीला अनेक उद्योगपतींची नावं ते घ्यायचे, पण नंतर अंबानी आणि Adani यांचीच त्यांनी नावं शिल्लक ठेवली. बरं, यातमध्ये पुन्हा एकदा तोच व्यावहारिक प्रश्न येतो, तो म्हणजे पक्ष चालवायला देशातले मोठे उद्योग समूह पैसा पुरवणार ते प्रत्येक देशात आणि आपल्याही देशात सुरुवातीपासून सुरूच आहे. पण आता त्या मुद्द्यात जायचं नाहीये किंवा त्याला समर्थनही करायचं नाही. हा विषय आहे महाराष्ट्राच्या संदर्भाने. इंडिया आघाडीतील महाराष्ट्रातील काँग्रेसचे दोन मित्रपक्ष, ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, हे दोघेही आपापल्या सोयीने भाजपला किंबहुना मोदींना उद्योगपतींना पाठीशी घालण्याच्या मुद्द्यावर डिवचत असतात, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या. पण त्यात एक सोय अशी करतात की उद्धव ठाकरे अदानींवर टीका करताना अंबानींना वगळतात, तर शरद पवारांची राष्ट्रवादी इतर उद्योगपतींवर काही बोलेल मात्र अदानीवर बिलकुल टीका करत नाही. उलट मध्ये एकदा Adani विरोधात चांगलं रान पेटलं तेव्हा शरद पवारांनी एका मुलाखतीत अदानीची बाजू घेतली होती. म्हणजे सोयीचं राजकारण. बरं, हे लोकांना दिसतंय, पण लोकांच्या मनातील सत्ताधारी आणि विरोधक कसे दोघेही आपापल्या पद्धतीने या धनदांडग्यांना जवळ करतात ही प्रतिक्रिया तेव्हा बाहेर पडली जेव्हा Fadnavis आणि पवारांसोबत एकाच कार्यक्रमात Gautam Adani सुद्धा दिसले.
कार्यकर्ते आपले भांडत राहतात आणि नेते मस्त एकत्र येतात. अशा पद्धतीच्या मथळ्यांनी आणि कमेंटने अख्खा सोशल मीडिया भरून गेलाय. अर्थात सोबत दिसलं म्हणून टीका करणं योग्य नाही. बरेच जण सोबत दिसत नसतील तरी मिळून काहीतरी शिजवत असतील, त्यांचं काय करणार? दोन वेगळ्या विचारांच्या राजकारण्यांनी भेटणं ही काय महाराष्ट्रासाठी नवीन गोष्ट नाही. पण आता मोठ्या उद्योगपतीला भेटणं, त्याच्यासोबत दिसणं ही सुद्धा टीकेची गोष्ट झालेली आहे. मुळात हे सगळं आलं कुठून? तर जेव्हापासून आरोप सुरू झाले की मोदी सरकार हे गरिबांसाठी नाही तर मोठ्या उद्योगपतींसाठी काम करतं, हा एक नॅरेटिव्ह असतो ज्याचा अर्थात फायदा भाजपच्या विरोधातील पक्षांना होऊ शकतो. यात तथ्य आहे का? नक्कीच आहे. हे स्पष्टपणे दिसतं की अनेक महत्त्वाचे प्रोजेक्ट हे ठराविक उद्योगपतींनाच दिले जातात. पण मग लोक जेव्हा यासाठी पर्याय म्हणून विरोधी गटाकडे बघतात तेव्हा त्यांच्यापैकी सुद्धा काही पक्ष जेव्हा याच उद्योगपतींसाठी जवळीक साधताना दिसतात किंवा मुद्दाम त्यांना सॉफ्ट हँड देण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी लोकांची निराशा होते. आता याचाच फायदा भाजपला घ्यायचा आहे. तो कसा? असाही भाजपवर आरोप होतोय अदानींना फेवर करण्याचा, तर आपल्यासोबत जर Sharad Pawar आंचं नाव जोडलं गेलं तर लोकांकडे या मुद्द्यावर दुसरा चांगला पर्याय राहणार नाही. कारण आज तरी महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून Sharad Pawar आंकडेच पाहिलं जातं. त्यामुळे एक ट्रोल आर्मी सक्रिय झाली जी या फोटोच्या माध्यमातून विरोधी पक्षाला सुद्धा अदानींसोबत जोडण्याचा प्रयत्न करते. पण इथं काही प्रश्न मतदार म्हणून, जनता म्हणूनच आपणच स्वतःला विचारले पाहिजे की निवडणुकांसाठी राजकीय पक्षांना लागणाऱ्या पार्टी फंडसाठी प्रत्येक पार्टी कोणत्या ना कोणत्या उद्योग समूहाला अप्रोच करणार आहे. कारण ही परिस्थिती त्यांच्यावर सामान्य नागरिक म्हणून आपणच आणत आहोत. जर राजकीय पक्ष स्वतःच्या ताकदीवर आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर असला पाहिजे ही आपली अपेक्षा असेल तर त्यांना लागणारा निधी सुद्धा आपणच उभा केला पाहिजे. पण निवडणुकांमध्ये मतदार म्हणून आपणच गाडी भाड्याचा, जेवणाचा, मतदान करण्याचा पैसा आपल्याला मिळायला हवा ही अपेक्षा मोठ्या प्रमाणात ठेवत असतो. ही अपेक्षा मतदाराची मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अशात या भ्रष्टाचाराच्या सर्कलला आपणच कुठेतरी खतपाणी घालतोय का? या सगळ्याचं मूळ हे कुठल्याही राजकीय पक्षाला त्याचा पक्ष चालवण्यासाठी, मोठमोठ्या सभा घेण्यासाठी, आजच्या काळात जाहिरातींसाठी प्रचंड खर्च करण्यासाठी लागतोय. अशात लोक हा खर्च उचलणार नसतील, मतदार हा खर्च उचलणार नसतील तर जो हा खर्च उचलेल त्याला त्याचा मोबदलाही हवा असणार, हे आपण कसं नाकारून चालेल? मंडळी, या सगळ्या विषयावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.